भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर पुणे शहरातल्या विकासाच्या खूप कामाची आखणी आम्ही केली. विशेषतः महापालिकेतही सत्ता आल्यानंतर जीवनावश्यक जे विषय आहेत, ज्याच्यामध्ये रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे, आरोग्य आहे, गार्डन आहेत. आज जवळजवळ 60 ते 70 गार्डनची कामं सुरू झाली आहेत आणि विशेषतः ओपन स्पेस ज्या मोकळ्या होत्या, ज्याचा गैरवापर व्हायचा, तिथे देखील आज गार्डनची उद्घाटनं आम्ही करतो. त्यामुळे पुणेकरांचं जीवन सुखी आनंदी व्हावं म्हणून त्यांना लागणाऱ्या ज्या दैनंदिन गोष्टी आहेत, आता 24/7ची पाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित आली. पुणेकरांवर विश्वास ठेवून लोकांनी पुणेकरांना कर्ज देखील दिलं, महापालिकेच्या अंदाजपत्रकातही पैसे टाकले. तर आता 63 टाक्यांची बांधकामं 81 पैकी ही जवळजवळ पूर्णत्वाला आलेली आहेत. <clears throat> पाण्याचं काम आहे ते किचकट असतं, जमिनी खालून असतं, वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून 24/7 पाणी पुरवठा हा पुढच्या काही वर्षामध्ये आम्ही पुणेकरांना देणार आहोत. दुसरा एक पुण्यातल्या वाहतुकीचा मोठा प्रश्न होता. आपल्याला माहिती आहे की PMRDच्या माध्यमातून पुण्याच्या परिसराचा विकास आम्ही करतो आणि जे रिंग रोड 133 किलोमीटरचे आम्ही करायला घेतलेत, <clears throat> त्या रिंग रोडचा फायदा असा आहे की जी वाहतूक मुंबईहून येणारी दक्षिण भारतात जाणारी होती ती सगळी पुण्याच्या मध्यवर्ती वस्तीतनं जात होती. आता ह्या रिंग रोडची कामं सुरू झाल्यामुळे ही सगळी मोठी वाहनं, हेवी व्हेकल जे म्हणतात, कंटेनर्स वगैरे, हे एक तर रात्री पाठवतो आणि परस्पर बाहेर पाठवतो. त्यामुळे पुण्याचं वाहनांचा खोळंबा व्हायचा तो एक थांबलेला आहे आणि रिंग रोडच्या माध्यमातून चांगलं काम सुरू झालं आहे. सगळ्यात आमच्या दृष्टीने आनंदाचा क्षण म्हणजे आज अंतर्गत वाहतुकीमध्ये PMPL कमी पडते हे आम्हाला माहिती होतं आणि म्हणून जवळजवळ 15 वर्ष या शहरातल्या मेट्रोचा विषय हा आधीच्या सरकारने चर्चेतच घातला होता. पण जातीने मी लक्ष घालून पालकमंत्री या नात्यानं सगळ्यांना एकत्र घेऊन वेळप्रसंगी दिल्लीत बैठका घेतल्या, मुंबईत बैठका घेतल्या <clears throat> आणि आपण आज पाहत असाल की आता पुण्यातल्या मेट्रोचं काम सुरू झालं. 2 मेट्रोंचे पिलर्स वर आले, स्लॅब पडायला लागल्या आणि पुढच्या काही महिन्यात किंवा वर्षामध्ये आम्ही त्या मेट्रो सुरू करू. पुण्याहून एक फार मोठा वर्ग हा हिंजवडीला जात होता कामगार म्हणून, ITचे इंजिनियर म्हणून.
आम्ही सर्वे केले तेव्हा असं लक्षात आलं की 1,96,000 लोक रोज तिकडे जातात येतात आणि प्रत्येकाचे जाताना 2 तास, येताना 2 तास वाया जात होते. त्यामुळे आम्ही पुण्यातली तिसरी मेट्रो जी आहे ती देखील चालू केलेली आहे. तिचंही काम आता कार्यान्वित होईल. म्हणजे मेट्रोचं जाळं आम्ही पुण्यात विणण्याचा चंग बांधला आहे. त्याचं कारण कमी खर्चामध्ये रस्त्याची वाहतूक न होता, वाहनं स्वतःची न वापरता माणसाला जर जायला यायला मिळालं तर ते अधिक सोयीचं होणार आहे. पुणे हे एक औद्योगिक क्षेत्र आहे, त्यामुळे MIDCची डेव्हलपमेंट, तिथल्या शेतकऱ्यांना पैसे देणं आणि उद्योजक जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये यावेत, पुण्यामध्ये यावे. मला सांगायला आनंद होतो की राज्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक लोकं करतायत. देशातल्या गुंतवणुकीच्या एकटे 40% गुंतवणूक ही आत्ता महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याला कारण म्हणजे सरकारचं औद्योगिक धोरण आणि त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार हा निर्माण होणार आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. अनेक ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीज त्यांची गुणवत्ता सुधारावी. दुर्दैवाने आज भारतातलं एकही विद्यापीठ जगातल्या 200 विद्यापीठांच्या नावामध्ये नाही, याचं दुःख आम्हाला आहे. आणि पुणे हे शैक्षणिक केंद्र असल्यामुळे त्यांना स्वायत्तता जर दिली तर त्यांची गुणात्मक वाढ होऊ शकते. आणि म्हणून PD पाटीलपासून MITपर्यंत आणखीन मॉडर्न कॉलेज असेल, भारती विद्यापीठ असेल, या सगळ्यांना आम्ही स्वायत्तता देखील दिलेली आहे. आणि पुणे हे एक चांगलं औद्योगिक क्षेत्र होत असताना ते एक शैक्षणिक क्षेत्र देखील नावाजलेलं असावं ही काळजी आम्ही घेतलेली आहे. आपल्याला माहिती असेल की रिंग रोड, मेट्रो हे सगळं करत असताना लोणावळा ते दौंड हा कॉरिडॉर करायचा आहे आणि त्याच्यात डबल वाहतूक सुरू होणार आहे. त्याच्याकरताही केंद्र सरकारने पैसे मागितलेत. पिंपरी चिंचवडनीमध्ये नाही म्हणलं होतं तेव्हा आमची सत्ता नव्हती, पण आता आम्ही सगळ्यांना तयार केलं आहे आणि हा एक मोठा कॉरिडॉर हा तिथे होईल. नॅशनल हायवेची कामं मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. पुणे जिल्ह्यात पालखी मार्गाचं काम चालू आहे. <clears throat> राज्य रस्ते, केंद्र रस्ते हे रुंद करणं, त्याच्यावर आज चांदणी चौकाचा विषय आपल्याला सांगू इच्छितो की चांदणी चौकातली वाहतुकीची कोंडी एवढी होत होती, आज जवळजवळ 400 कोटी रुपये खर्च करून आम्ही चांदणी चौकाचं काम सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे वाहतूक ही सुरळीत होईल, दळणवळण सुरळीत होईल. मग ते रेल्वेच्या मार्गाने असेल, विमानाच्याही मार्गाने. पुण्याचा विमानतळ हा मिलिटरीचा विमानतळ आहे.
बरेच वेळा त्यांच्याकडे जाऊन चर्चा करून आम्ही आता विमानतळाला एक 25-30 एकर जागा घेतली आहे. त्याचा रनवेही वाढवायचा आहे. पॅसेंजरची संख्या 8 पट झालेली आहे आणि त्यामुळे त्याचं विस्तारीकरणाचं काम सुरू झालं. आता तिथं कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे. आधी केवळ 6 ते 7 विमानं पार्क होत होती, आता आणखीन 8 विमानांची भर त्याच्यामध्ये पडली आहे आणि आता दिवस रात्र विमानसेवा सुरू आहे. कारण जगातून लोक पुण्यामध्ये येतात, देशभरातून लोक पुण्यामध्ये येतात. पुणे ही एक सांस्कृतिक राजधानी आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आज स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून हे शहर स्वच्छ राहावं म्हणून 4 आमचे कचऱ्याचे प्रकल्प सुरू आहेत. म्हणजे आपण जर बघाल तर चौफेर आम्ही आत्ता दृष्टी ठेवली आहे. मग तो कचऱ्याचा प्रश्न असो, तो पाण्याचा प्रश्न असो, तो वाहतुकीचा प्रश्न असो, विमानतळाचा प्रश्न असो, रेल्वे रुंदीचा प्रश्न असो, शैक्षणिक संस्था असो, औद्योगिकरण असो, ह्याचबरोबर लोकांना रोजगार मिळवण्याकरता देखील अनेक नवीन नवीन प्रकल्प आपण सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं की व्यक्तिगत लाभाच्या योजना देखील, म्हणजे एकट्या पुणे शहरात मागच्या काही महिन्यात आम्ही 46,000 महिलांना उज्ज्वला गॅस याची कनेक्शन दिली आणि आमच्या डोक्यात आहे की भविष्य काळामध्ये सर्व महिलांना ही उज्ज्वला गॅसची कनेक्शन जी आहेत ती आम्हाला द्यायची आहे. आज हॉस्पिटल ससूनसारख्या हॉस्पिटलला मोठी मशिनरी आम्ही आणली. आज केंद्र सरकारच्या इतक्या चांगल्या योजना आल्या आहेत. आता आयुष्यमान योजनेमध्ये 5 लाखापर्यंतचा विमा आहे. पुणे शहरात तर शहरी गरीब योजनेमध्ये 1 लाख रुपये मिळतात. आणि म्हणून माणूस हा केंद्रबिंदू धरून त्याच्या जीवनात येणाऱ्या अडचणी आणि सुखसोयींचा विचार करून पुणे हे एक आदर्श गाव, शहर जगाच्या नकाशावर कसं येईल असा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून मला सांगायला आनंद वाटतो की प्रत्येक मोहऱ्यावर आम्ही लढतो आणि केवळ लढतोच नाही तर आमच्या कामाची प्रगती म्हणजे आज मेट्रो पुण्यात आली हे मेट्रोचे खांबच सांगतायत, आम्हाला सांगण्याची गरज आहे असं वाटत नाही. जायकासारखा एक प्रकल्प आम्ही आणला आहे नदी सुधारसारखा, कारण पुणे हिरवं राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि आता त्याच्याही STP प्लॅनची मंजुरी मिळून ते काम सुरू होईल. आणि म्हणून अनेक विध कामं पुणे शहरात सुरू आहेत. मी गेले 40-50 वर्ष पुण्याच्या राजकीय जीवनात एवढ्या गतीने कामं कधीच पाहिली नव्हती. पुणे शहर आणि पुणे जिल्हा याच्यामध्ये आत्ता केंद्र आणि राज्य सरकारची जी कामं चालली आहेत त्याची रक्कम आहे 60,000 कोटी रुपये. केवळ पुण्याकरता आज सरकार 60,000 कोटी रुपये खर्च करते. मग कुठे उड्डाण पूल असतील, कुठे अंडरपास असेल, ज्येष्ठ नागरिकांचं धोरण असेल, महिलांचं सबलीकरण असेल, सामाजिक प्रश्न, विकासाचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, औद्योगिकरण आणि ह्याच्यातून पुण्यातला माणूस हा सुरक्षित राहील ह्याची देखील काळजी आम्ही घेतली आहे. म्हणून मला असं वाटतं की मागच्या 5 वर्षामध्ये योजना केवळ कागदावर नाहीत, तर कागदावरच्या योजना कार्यान्वित करण्याकरता देखील आम्ही चांगली प्रगती केली आहे. आणि कुठलाही एखादा मोठा प्रकल्प असतो तो समुद्रावर वाळूचा बंगला बांधतो तसा बांधता येत नाही, त्याला पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागतं, जाणीवपूर्वक करावं लागतं, त्याचं नियोजन करावं लागतं, त्याला निधी उपलब्ध करून द्यावा लागतो आणि असा भरपूर निधी जिल्ह्यात उपलब्ध केला आहे. सामान्य गरीब माणूस आणि महिला हा आमचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्या जीवनाभोवती फिरणाऱ्या साऱ्या गोष्टींचा विचार करून या पुणे शहरामध्ये आम्ही क्रांती करायचं ठरवलेलं आहे. या पुण्याचा चेहरा मोहरा बदलवून टाकण्याचा विडा आम्ही उचलला आहे, कारण इतकं भरभरून पुणेकरांनी आम्हाला दिलं. आज महानगरपालिकेत आमची सत्ता नव्हती, आता 100च्या वर आमचे नगरसेवक आहेत. आज आमचे खासदार पुण्यातून भारतीय जनता पार्टीचे आहेत, आज 8ही आमदार आहेत. मग जेव्हा लोकांनी आमच्यावर एवढं प्रेम केलं तर त्याच्यातून उतराई होणं आमचं कर्तव्य आम्ही पार पाडणं, पुण्याचा विकास करणं, पुणेकरांची कामं करणं आणि पुण्यातलं जीवन सुरक्षित राहील, पुण्यातलं जीवन सुखमय राहील आणि पुणं हे एक जगाच्या नकाशावर आदर्श केंद्रबिंदू असेल असा आमचा प्रयत्न आहे. आणि खूप मी पुणेकरांना धन्यवाद देईल. मेट्रोचं काम चालू असताना एकाही पुणेकरांनी वाहतुकीची तक्रार केली नाही, कारण त्यांना माहिती आहे की हे मेट्रोचं काम सुरू झाल्यावर पुढे 100 वर्ष आपल्याला ह्या मेट्रोचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून पुणेकरांची साथ आहे, आशीर्वाद आहे. हा हा म्हणता भविष्यामध्ये हे पुणं बदललेलं दिसेल आणि तोच संकल्प घेऊन आम्ही काम करतो. पुण्याचे विश्वस्त आम्ही आहोत. चौकीदार हाही एक चांगला शब्द आहे की चौकीदार रक्षण करत असतो, पण तो केवळ रक्षण करत असतो. इथे केवळ रक्षणापुरता आमच्या मर्यादा सीमित नाहीत, तर त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल. आज लोक म्हणू लागले की अरे किती फुटपाथ चांगले झाले, तिथे बसायला जागा आहे, लहान मुलं बसतात, बाहेरचे टुरिस्ट येतात, ते खुश असतात, ज्येष्ठ नागरिकांचे कट्टे निर्माण झाले. आज कायदा सुव्यवस्था देखील आम्ही हातात ठेवली. आज पोलिसिंग देखील ज्या पद्धतीनं चाललं आहे, वायफायच्या माध्यमातून असेल, ॲपच्या माध्यमातून असेल, आज वेगवेगळ्या पोलीस चौकीतनं लगेच सेवा मिळतात. 108 असेल, आज फायर ब्रिगेडची स्टेशन आम्ही वाढवतो. आणि म्हणून इतका बारीक विचार पुणे शहराकरता आम्ही केला आहे आणि परमेश्वर कृपेने हे सगळं पूर्ण होतं आहे. जेव्हा पूर्ण होईल तोच आमच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस असेल.